मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या काही दिवसापूर्वी झालेली आहे आणि त्यानंतर मराठा समाज आक्रमक झाला आहे ठिकठिकाणी नोश निघायला सुरुवात झालेली आहे त्यावरून मंत्री धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांचा राजीनामा मागितला जातो सर्वत्र आता राजीनाम्याची मागणी करतायत एकतर मसाजोग सरपंच यांची हत्या झाली याचा निषेध आम्ही सर्व स्तरातून आम्ही सुद्धा केलेला आहे आणि त्यांच्या हत्येकऱ्यांना तात्काळ अटक करून फाशी झाली पाहिजे अशी मागणी यापूर्वी सुद्धा आम्ही केलेली आहे परंतु यामध्ये काही राजकीय गिदारं याची राजकीय पोळी भाजण्यासाठी टपलेले आहेत संतोष देशमुखांच्या बंधूने सुद्धा सांगितलं होतं की यामध्ये कुठेतरी राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करू नये परंतु यामध्ये काही राजकीय गिदाड सुरेश दस नावाचं गिदाड असेल किंवा जरांगे नावाचा गाढव माणूस असेल आणि काही संदीप क्षीरसागर सारखे छोटे आका मोठे आका यामध्ये कुठेतरी राजकारण करून कुठेतरी मुंडे बंधू भगिनींना बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत परंतु राज्यातील आणि जित्या मराठवाड्यातील बीड जिल्ह्यातील समाज आणि जनता सुज्ञ आहे कुठतरी यांचं राजकारण चाललेलं सर्वांना कळत आहे यांना संतोष देशमुखांच्या हत्येशी कुठलाही गेणे देणं नाही संतोष देशमुखांच्या हत्ये हत्यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा होईल नाही होईल याच्याशी काही घेणे देणं नाही यांना यांची राजकीय पोळी भाजायची आहे आणि खरंच तर सुरेश दासांसारख्या बावळट माणसाला मंत्रीपद न मिळाल्यामुळे त्याच्या पोटा, पोटात गोळा पोटात दुखायला लागले आणि कुठतरी मुंडे भगिनींना टार्गेट करण्याचं काम सुरेश दस करत आहेत मागच्या काही दिवसापासून अंजली प्रमुख मागणी की मुंडे बंधू भगिनींनी तपास होईपर्यंत राजीनामा अंजली दमानिया ओबीसी ज्येष्ठ आहेत आणि त्यांनी यापूर्वी सुद्धा ओबीसी नेत्यांना संपवण्याची सुपारी अनेक वेळा घेतल्याची सिद्ध झालेली ज्याप्रमाणे दोन हजार चौदाच्या नंतर आदरणीय पाठीशी एक दोन पाच वर्ष त्या पाठीशी त्यानंतर खडसे साहेब असतील त्यानंतर आता धनंजय मुंडे साहेब असतील पंकजा पा, यांच्या पाठी मागव राहायचं यांना त्रास देण्याचं चा, यांच्या चौकशा करण्याची मागणी करायची खरंतर ह्या बाईला फक्त प्रसिद्धी आणि सुपारी घेऊन काम करण्याचं तर ह्या पुतारी वाल्यांसाठी काम करतात शरद पवारांच्या इशार्यावर काम करतात या त्यांनी ह्या तीन नेत्या व्यतिरिक्त राज्यामध्ये अनेक अनेकपणे नेत्यांचा ने भ्रष्टाचार काढण्याचं काम केलंय का मराठा एखाद्या मराठा नेत्यांचा ने भ्रष्टाचार काढण्याचं काम केलंय का त्यामध्ये काय झालंय फक्त सुपारी घ्यायची आणि मॅनेज करून पुन्हा आपण शांत व्हायचं असं हे अंजली दमानियाबाईंचं काम आहे मग त्यामुळं अंजलीबाईंना माझं जरा दमानी या असं माझं त्यांना दमानी घ्या म्हणून माझा सल्ला आहे राज्यामध्ये ठिकठिकाणी मोर्चे निघायला सुरुवात झाली आहे काल परवणीत मोर्चा झाला आज पुण्यामध्ये दहा तारखेला जालनाथ मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं असतं काल परभणीमध्ये मनोजे यांची उपस्थिती होती आणि त्यांनी थेट मोर्चातून मंत्री धनंजय मुंडे यांना इशारा दिलेला आहे की संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला जर धक्का लागला तर धनंजय मुंडे यांना रक्षावरती फेट नाही असा आक्रमक इशारा त्यांनी कालच्या मोर्चातून दिलाय खर तर मोर्चे निघण्याला कुणाचाही विरोध नाही मोर्चे निघले पाहिजे आणि संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे संतोष देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे ही सर्व स्तरातून सर्व समाजातून भावना आहे आमच्या सारख्या सामाजिक चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची भावना स्वतः धनंजय मुंडेंनी सुद्धा मागणी केली की संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे आदरणीय पंकजादाईंनी सुद्धा मागणी केली आहे त्यामध्ये कुणाचाही दुमत नाही परंतु यामध्ये जातीवादी जरांगे नावाचा छपरी आणि गाढव माणूस यामध्ये तरी राजकारण स्वतःच वैफल्यग्रस्त झालेला माणूस ज्या ज्यामागे आता कुणीही राहिलेलं नाही मीडिया समोर येत नाही म्हणून मीडिया समोर काहीतरी चुकीचं बोलायचं आणि बातमी होण्यासाठी आणि प्रसिद्धीच्या झोतात राहण्यासाठी जरांगेचा हा केविलवाना आणि वैफल्यग्रस्त प्रयत्न आहे परंतु जरांगे नावाच्या माकडाला मी पुन्हा सांगतो जरांगेच्या बापाचा रस्ता नाही जरांगेच्या बापाचं राज्य नाही म्हणजे तुम्ही आम्हाला रस्त्यावर फिरू न देण्याच्या धमक्या देता तुम्ही आमच्या घरात घुसून मारण्याच्या धमक्या देता ते आम्ही सुद्धा बांगड्या भरलेल्या नाही आम्ही सर्व ओबीसी समाज धनंजय मुंडे असतील पंकजा ताईच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार आहोत येणाऱ्या काळात तुम्ही आम्हाला जर टार्गेट कराल तर आम्ही सुद्धा जशाच तसं उत्तर दिल्या अशी बसणार नाही